नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. लाडक्या बहिणींनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी घेऊन आलो आहे सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट. लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाकडून आलेली सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता 1 तारखेपासून लाडक्या बहिणीला मिळणारे 1500 रुपये या ठिकाणी वाढणार. 1 तारखेपासून आता 1500 रुपयांच्या ऐवजी लाडक्या बहिणीला मिळणार 2100 रुपये. मग लाडक्या बहिणीला 2100 रुपये या ठिकाणी जे 1 तारखेपासून मिळणार, ही संपूर्ण अपडेट काय आहे, या मागची वास्तविकता काय आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी नक्की शेवटपर्यंत पाहावा. आणि लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा व त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, जास्तीत जास्त माझ्या इतर लाडक्या बहिणीपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि लाडक्या बहिणींनो, आपलं सबस्क्राईब राहिले म्हणून सबस्क्राईब करून चॅनलला या ठिकाणी जे नोटिफिकेशन बाजूला येते ना, याला ऑल करून घ्या. याच्यामुळे अशाच आनंदाच्या वार्ता हा तुमचा भाऊ तुमच्यासाठी माझी शेती या चॅनल मार्फत आणत राहील. तर बघा मित्रांनो, बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी लाडक्या भावाकडून आलेली सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता तुम्हाला 1 डिसेंबर नंतर लाडक्या बहिणीचे 1500 रुपये मिळणार नाहीत. घाबरून जाऊ नका. तर या 1500 रुपयांच्या ऐवजी आता तुम्हाला 2100 रुपये मिळणार. आता या ठिकाणी तुमचं इन्क्रिमेंट झाले. या मागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला जे घवघवीत यश मिळाले, या मागचं असणारं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे लाडक्या भावाच्या मागे उभी राहिलेली लाडकी बहीण आणि तिनं केलेले मतदान. आणि आता या भगिनींचं ऋण फेडण्यासाठी, परतफेड करण्यासाठी जे वचन या ठिकाणी लाडक्या भावानं दिलं होतं की महायुतीचं सरकार परतल्यानंतर लाडक्या बहिणीला डिसेंबर महिन्यापासून 1500च्या ऐवजी 2100 रुपये दिले जाणार.
आणि वचनाला पक्की काम करणार नक्की या धोरणाअंतर्गत पहिल्याच कॅबिनेट मीटिंग मध्ये अशी वाच्यता निघणार आहे व ही कॅबिनेट मीटिंग सुद्धा फार लांबणार नाही, तर येत्या 48 तासामध्ये याच्यावरती निर्णय होईल आणि निर्णय झाला की 1 तारखेपासून लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळण्याचा मार्ग होणार मोकळा. तुम्हाला या ठिकाणी 1 तारखेपासून पुढे पेमेंट मिळणार, कुणाला 5 तारखेला मिळेल, कुणाला 10ला मिळेल, कुणाला 15ला मिळेल. डिसेंबर महिन्यात मागं पुढे होऊ शकते, पण जानेवारी महिन्यापासून निरंतर 2100 रुपये मिळणार. ही असणारी सर्वात महत्त्वाची वास्तविक व खात्रीलायक असणारी वार्ता. तर मग लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावाकडून आलेली ही अपडेट, ही असणारी ओवाळणी तुमच्यासाठी आहे ना कामाची? तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व शेतकरी मित्रासह इतर लाडक्या बहिणीपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून घ्या लाडक्या बहिणींनो, ज्यामुळं आपण सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर अशीच आनंदाची वार्ता तुम्हाला दर महिन्याला मिळत राहील. तर लाडक्या बहिणींनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीचे, शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.